मुंबई - पुणे जुन्या महामार्गावर जीवघेणे खड्डे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील आक्रमक. मुंबई - पुणे जुन्या महामार्गावरील खालापूर फाटा ते महड फाट्यापर्यंत रस्त्याची अवस्था भयावह झाली आहे. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. IRB तसेच खड्डे बुजवण्याचा ठेका घेतलेले ठेकेदार जीवघेण्या खड्ड्यांमध्ये अपघात घडून प्रवासी दगावण्याची वाट बघत आहेत का, असा संतप्त सवाल भाजप युवा मोर्चा विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी केला असून आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबई - पुणे एक्सप्रेसवे असला तरी जुन्या मुंबई - पुणे महामार्गावरून दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. या रस्त्यावर अवघड वाहनांची मोठी ये-जा असून भरमसाठ टोल वसुली करूनही खालापूर फाटा ते महड दरम्यान खड्डे पडले आहेत. अपघात टाळण्यासाठी मागील वर्षी खड्ड्यांमध्ये पेवर ब्लॉक बसवण्यात आले होते. मात्र यंदाच्या पहिल्याच पावसाळ्यात पेवर ब्लॉक निघून खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामध्ये अपघात झाल्याचे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी बोलताना सांगितले.
जुना मुंबई पुणे हायवेवर उभे आहोत. तर खालापूर फाटा ते महड फाटा याच्या दरम्यान दरवर्षी सातत्याने खड्डे पडत आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे वारंवार सातत्याने मोठे मोठे ॲक्सिडेंट होत आहे. IRBवाले किंवा ते ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देतात ते तात्पुरती मलमपट्टी करून पेवर ब्लॉक बसवलेले आहेत आणि ते पेवर ब्लॉकही आता निघालेले आहेत. त्याच्यामुळे ते मोठे मोठे खड्डे झाले आहेत. मागच्या 2 दिवसापूर्वी इथे मोठा ॲक्सिडेंट होऊन एक बाईकवाला पडला. त्याला दुखापत जास्त झाली नाही, पण IRBवाले किंवा इतर ज्या कंपन्यांना जे कॉन्ट्रॅक्ट भेटलेले आहे ते का कोणाच्या मरणाची वाट बघतायत का, किंवा त्यांना असं इथे कोणाचा जीव घ्यायचा आहे का आणि त्याच्यासाठी हे खड्डे बुजवत नाही, असा काय विषय असेल तर भाजप याच्यानंतर या आठवड्याभरात जर याचं काम पूर्ण केलं नाही, जे खड्डे पडलेले आहेत ते बुजवले नाही, तर येत्या 8 दिवसात भाजप रस्त्यावर उतरून तिथे आंदोलन करेल.
रस्त्यावरील खड्ड्यांमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी IRBने खड्डे बुजवावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा प्रसाद पाटील यांनी दिला आहे. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.